नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे सामान्य ज्ञानचे टॉप 50 प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, 1952, 1942, 1945 आणि 1995. भारत छोडो हे जे आंदोलन आहे ते 1942मध्ये झाले होते. या ठिकाणी ऑप्शन नंबर बी याचं योग्य उत्तर होईल. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. भारतीय संविधानाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय संविधानाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू. तर संविधानाचे जे जनक आहेत, जनक म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतो. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो, नोट डाऊन करून ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील दुधाची क्रांतीचे जनक कोण आहेत? भारतामध्ये अनेक क्रांती झाल्या, त्यापैकीच एक आपण बघूया, दुधाची क्रांती. दुधाच्या क्रांतीचे जनक कोण आहेत? तर बघा, MS Swaminathan, Verghese Kurien, Norman Borlaug आणि MV राव. दुधाची जी क्रांती झाली होती त्याचे जनक आहेत ते वर्गीस कुरियन हे आहेत. MS Swaminathan, बघा MS Swaminathan हे कशाचे आहेत? भारतामधील हरित क्रांतीचे जनक हे MS Swaminathan आहेत. आणि विश्व जे जगामध्ये हरित क्रांती झाली होती त्याचे जनक हे नॉर्मन बॉरलॉग हे आहेत. आपण ऑप्शनचं पण विश्लेषण करत जाऊ. चला नेक्स्ट प्रश्न बघूया. जय जवान जय किसान हे घोषणावाक्य कुणी दिले? जय जवान जय किसान हे जे घोषणावाक्य आहे ते कुणी दिले? तर बघा, नेहरू, लाला लजपतराय, लाल बहादूर शास्त्री आणि सुभाषचंद्र बोस. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? लाल बहादूर शास्त्री. जय जवान जय किसान हे जे घोषणावाक्य होते ते लाल बहादूर शास्त्री यांनी दिले होते. नेक्स्ट, सारनाथ येथील सिंहस्तंभ कोणी उभारला? सारनाथ येथील सिंहस्तंभ कोणी उभारला? तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, चंद्रगुप्त, अशोक, बिंबिसार आणि समुद्रगुप्त. सारनाथ येथील जे सिंहस्तंभ आहेत ते सम्राट अशोक यांनी उभारला होता. या ठिकाणी ऑप्शन नंबर बी योग्य उत्तर होईल, ऑप्शन नंबर बी. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अशोक स्तंभ भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून कधी स्वीकारले गेले? जे अशोक चिन्ह आहे ते भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून कधी स्वीकारले गेले? तर बघा, 26 जानेवारी 1950, 24 जुलै 1947, 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1950. तर बघा मित्रांनो, अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकारले गेले. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला होता.
चला नेक्स्ट, ऋग्वेद. ऋग्वेद यालाच काय म्हणतात आपण? ऋग्वेद जे आहे त्यालाच आपण काय म्हणतो? तर पहिला वेद, सर्वात मोठा वेद, गद्यवेद आणि उपचार वेद. ऋग्वेद हा जर काय आहे सगळ्यात पहिला आहे, म्हणजे सर्वात जुना जर वेद आपण, सर्वात जुना वेद आपण त्याला म्हणू शकतो. ऋग्वेद याचं योग्य उत्तर होईल. त्यामुळे ऋग्वेद आहे तो सर्वात पहिला वेद आहे. नेक्स्ट, चोल साम्राज्याची राजधानी कोणती होती? चोल हे जे साम्राज्य होतं त्याची राजधानी कोणती होती आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो, कांची, तंजावर, मदुराई आणि पाटलीपुत्र. पाटलीपुत्र. तर बघा मित्रांनो, चोल जे साम्राज्य होतं त्या चोल साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर तंजावर होती. तंजावर. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पाटलीपुत्र जे शहर आहे त्यालाच आपण पटना म्हणतो. सध्याची पटना ही त्या काळी पाटलीपुत्र या नावाने ओळखली जात होती. नेक्स्ट, आर्य समाजची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर बघा मित्रांनो, विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, राजाराम मोहन राय आणि दादाभाई नौरोजी. आर्य जो समाज आहे त्या आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वती यांनी केली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, संपूर्ण क्रांती आंदोलन कोणी केले? संपूर्ण क्रांती आंदोलन कोणी केले? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत जयप्रकाश नारायण, सुभाष बोस, राम मनोहर लोहिया, लाल बहादूर शास्त्री. संपूर्ण क्रांती हे जे आंदोलन आहे ते जयप्रकाश नारायण यांनी केले होते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो मित्रांनो, दिल्ली चलो, काय दिल्ली चलो हा नारा कुणी दिला होता? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट, भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत एक सॉरी, प्रतिभाताई पाटील, सोनिया गांधी आणि इंदिरा गांधी. चौथा ऑप्शन मिस झालेला आहे, तुम्ही एखादा कोणता पण घेऊ शकता. तर भारताची जी पहिल्या महिला पंतप्रधान आहेत त्या इंदिरा गांधी या आहेत. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर. प्रतिभाताई पाटील या ज्या आहेत त्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती आहेत. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या आहेत. नेक्स्ट, नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर मदर तेरेसा, इंदिरा गांधी, सरोजिनी नायडू आणि सुनीता विल्यम्स.
सुनीता विल्यम्स. नोबेल पारितोषिक मिळवणारी जी पहिली महिला आहे मदर तेरेसा आहे. ऑप्शन नंबर या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय संविधानाचे हृदय व आत्मा काय म्हणले जाते? भारतीय संविधानामध्ये हृदय व आत्मा आहेत, हृदय आणि आत्मा कोणाला म्हणले जाते? तर बघा, प्रस्तावना, मूलभूत अधिकार, राज्य धोरण आणि आपत्कालीन कलमे. संविधानामध्ये जे मूलभूत अधिकार आहेत त्यांना संविधानाचे हृदय आणि आत्मा असे म्हणले जाते. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. 1857चा बंड भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले युद्ध असे कोणी म्हटले? 1857चा जे उठाव होता ते भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले युद्ध असे कोणी म्हणले? तर सर सय्यद अहमद खान, RC Majumdar, Savarkar आणि बाळ गंगाधर टिळक. तर बघा मित्रांनो, याचे योग्य उत्तर होईल स्वातंत्र्यवीर सावरकर. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. सावरकर यांनी असे म्हटले की 1857चा जो उठाव आहे ते स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले युद्ध आहे. नेक्स्ट, गीत रहस्य हे पुस्तक कुणी लिहिले? गीत रहस्य हे पुस्तक कुणी लिहिले? गांधीजी, बाबासाहेब आंबेडकरजी आणि सावकारजी आणि बाळ गंगाधर टिळकजी. तर बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांनी गीता रहस्य हे पुस्तक लिहिले. ऑप्शन नंबर डी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 26 जानेवारी 1950, 1 मे 1960, 15 ऑगस्ट 1947, 22 जुलै 1947. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती ती 1 मे 1960 रोजी झाली होती. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. किती? 1 मे 1960 रोजी. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, ऑपरेशन ग्रीन रिव्हॉल्युशन कोणत्या पिकाशी संबंधित आहे? ऑपरेशन ग्रीन रिव्हॉल्युशन कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर गहू, ऊस, भात आणि ऑप्शन नंबर 4 आहे मका. तर ऑपरेशन ग्रीन रिव्हॉल्युशन जे आहे ते गहू या पिकाशी संबंधित आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोणते? तर गहू. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिला उपग्रह कोणता? भारताने जो सोडला होता तो पहिला उपग्रह कोणता होता? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत INSAT, A1, Aryabhata, Bhaskar आणि रोहिणी. भारताने जो सोडलेला पहिला उपग्रह होता तो आर्यभट्ट होता. तो कधी सोडला होता? तर 1975 मध्ये. कोणत्या संस्थेद्वारे? इस्रो या संस्थेद्वारे सोडला होता. नेक्स्ट, भारतातील शेतीचा नोबेल म्हणून पारितोषिक कोणते ओळखले जाते? असा कोणता पुरस्कार आहे की ज्याला आपण शेतीचा नोबेल असं पण म्हणू शकतो? शांतीस्वरूप भाटनगर पुरस्कार, जागतिक खाद्य पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्कार. तर मित्रांनो, भारतातील शेतीचा नोबेल म्हणून आपण जागतिक खाद्य पुरस्कारास ओळखतो. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील संत नामदेव कोणत्या भक्ती समार्गाशी संबंधित होते? महाराष्ट्रातील संत नामदेव कोणत्या भक्ती समार्गाशी संबंधित होते? तर बघा, ज्ञानेश्वरी, वारकरी संप्रदाय, नाथपंथ आणि सिद्धांत. संत नामदेव जे होते ते वारकरी संप्रदायाशी संबंधित होते. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, तुगलक वंशाचा संस्थापक कोणता? तुगलक जो वंश होता दिल्ली सल्तनतमधील, त्या तुगलक वंशाचा संस्थापक कोण होता? ग्यासुद्दीन तुगलक, मोहम्मद बिन तुगलक, फिरोजशाह तुगलक आणि अलाउद्दीन खिलजी. तुगलक वंश का जो संस्थापक होता तो ग्यासुद्दीन तुगलक होता. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ग्यासुद्दीन तुगलक हे त्याचं नाव होतं. नेक्स्ट, भारतातील संविधान सभा कधी स्थापन झाली? भारताची जी संविधान सभा आहे ती कधी स्थापन झाली? तर 1947, 1946, 1949 आणि 1950. संविधान सभेची स्थापना कधी झाली होती? 1946मध्ये. आणि संविधान सभेची आपल्याला पहिली बैठक विचारलं तर 6 डिसेंबर 1946ला, 6 डिसेंबर, सॉरी, 6 डिसेंबर 1946ला संविधान सभेची पहिली बैठक झाली होती. नेक्स्ट प्रश्न, लोकसभा सदस्यांची कमाल संख्या किती असते? लोकसभा जे सदस्य आहेत त्यांची कमाल संख्या किती असते? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत 500, 530, 552 आणि 600. लोकसभेची जी एकूण संख्या आहे ती 552 पेक्षा जास्त नसू नये. कमीत कमी किती पण चालेल, पण 552 पेक्षा जास्त नाही चालत. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1950, 1947, 1960, 1949. योजना आयोगाची जी स्थापना आहे ती 1950 मध्ये झाली होती. आणि योजना जो आयोग आहे, योजना आयोग आता सध्या बंद आहे, त्या जागी आता नीती आयोग आला आहे. कोणता आयोग आलेला आहे त्या जागी आता? नीती आयोग. नीती आयोगाची स्थापना कधी झाली होती? तर 2014ला, 2014-15ला नीती आयोगाची स्थापना झाली होती. सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर PM Narendra Modi. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे प्रधानमंत्री हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? आपल्याकडे ऑप्शन 1757, 1761, 1857 आणि 1707. प्लासीची जी लढाई होती ती 1757मध्ये झाली होती. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, मराठ्यांची राजधानी सुरुवातीस कोणती होती? मराठ्यांची राजधानी सुरुवातीस कोणती होती? तर बघा मित्रांनो, रायगड, पुणे, जंजिरा आणि प्रतापगड. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी ऑप्शनमध्ये थोडी मिस्टेक आहे. मराठ्यांची पहिली राजधानी कोणती होती? तर राजगड ही होती. राजगड ही मराठ्यांची पहिली राजधानी होती आणि नंतर रायगड झाली. आधी राजगड होती आणि नंतर रायगड झाली. त्यामुळे सुरुवातीस राजधानी कोणती होती? तर राजगड ही मराठ्यांची प्रथम राजधानी होती. नेक्स्ट, पुलो उत्सव कोठे भरतो? पुलो उत्सव कोठे भरतो? तर बघा, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि नाशिक. पुलो उत्सव जो आहे तो आपल्या पुण्यामध्ये भरतो. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, रामायण कुणी लिहिले? रामायण हा जो ग्रंथ आहे तो कुणी लिहिला? वेदव्यास, तुलसीदास, वाल्मिकी आणि कालिदास. रामायण हा जो ग्रंथ आहे तो ऋषी वाल्मिकी यांनी लिहिला. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा हे कुणी लिहिले? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत खाली प्रदीप, प्रफुल्ल पटवर्धन, गदिमा याने ग दि माडगुळकर, अण्णाभाऊ साठे. जय जय महाराष्ट्र माझा हे जे महाराष्ट्राचे राज्यगीत आहे ते ग दि माडगुळकर यांनी लिहिले होते. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, संगणकाचे जनक कोणास मानले जाते? संगणकाचे जनक कोणास मानले जाते? चार्ल्स बेबेज, ट्युरिंग, पास्कल आणि बिल गेट्स. तर मित्रांनो, संगणकाचे जे जनक आहेत ते चार्ल्स बेबेज यांना मानले जाते. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. हे होते मित्रांनो पोलीस भरती, तलाठी भरती, वन विभाग भरती या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी येणारे महत्त्वपूर्ण 30 प्रश्न. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला खूप इम्पॉर्टंट असे प्रश्न आहेत जे परीक्षेला सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.